संजय गांधी निराधार योजनेतील व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यावर थकीत पेन्शन जमा करावे तसेच अन्य मागणीचे निवेदन वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनच्या वतीने शहराध्यक्ष संजय गुदगे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार स्वप्नील राबाळे यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की प्रत्येक वर्षी उत्पन्नाची अट रद्द करावी, लाभार्थ्यांना मासिक 3000 रुपये मिळावे, तसेच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करून तात्काळ त्यांना मदत करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी संभाजी कागलकर, आनंदा कांबळे, रघुनाथ कांबळे, कल्पना शेंडगे उपस्थित होते.
बरेच नुकसान झाले. पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्यामुळं जे पिकं यायचे होते ते पिकं आलेले नाहीत. त्यांची शेतकऱ्यांची पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी आज आपण तहसीलदार चौक करवीर रावडे साहेब यांना निवेदन दिलेलं आहोत. निवेदनामध्ये रावडे साहेबांनी आपल्या सर्वांना सांगितलं की लवकरात लवकर आपल्याला न्याय देण्याचा आपण प्रयत्न करूया. कोल्हापूर दक्षिण व करवीर तालुक्यामधले जे पेन्शनधारक आहेत त्यांच्यासाठी ते अट शिथिल करून त्यांना पेन्शन लवकरात लवकर न ठेवता आपण या 15 दिवसामध्ये जर का आपल्या खात्यावर जर का पैसे जमा झाले नाहीत तर ह्याच्यापेक्षा आपण उग्र आंदोलन करावं लागणार आहे. त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. त्यासाठी आपण सर्वांनी जसं आता जमणार त्या पद्धतीनं सर्वांनी मोठ्या संख्येनं जर का आपले पैसे जमा झाले नाहीत तर आपण मोठ्या संख्येनं आपण उग्र आंदोलन करू. एवढंच म्हणतो, थांबतो. जय हिंद, जय भारत. अट लावली जाते ती उत्पन्न दाखल्याची अट रद्द करावी. त्याच पद्धतीनं ते 1500 रुपये पेन्शन अत्यल्प असल्यामुळं ते पेन्शन 3000 रुपये करण्यात यावं. तसेच संजय गांधी श्रावणबाळ योजनेसाठी 21,000 रुपयाची उत्पन्नाची अट ती रद्द करून 50,000 रुपये करण्यात यावी. त्यानंतर गेल्या महिन्यामध्ये.